नैवेद्य समजून बैलाने अक्षरशः मंगळसूत्र खाल्लं आणि त्यानंतर त्याच्या पोटात ते गेलं. त्यानंतर तो चमत्कार घडला. अक्षरशः ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा मोठा धक्का बसेल. अशी घटना तुम्ही अगोदर पाहिली नसेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर gunhegari vaasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता स-, या घटनेमध्ये काय झालं होतं? रमेश रावांचा तो बैल आणि त्यांची ही घटना आहे. अंबड तालुक्यातील केशरपूर गावची, जिथे श्रद्धा आणि परंपरा पाळताना आलेल्या एका मोठ्या संकटातून रमेशराव कुटुंबाची केवळ आस्थाच नाही तर त्यांची दक्षताही पणाला लागली. केशरपूर हे गाव तसे शांत आणि सुपीक मातीचे रहिवासी. तेथील मग रमेशराव यशवंतराव पाटील हे एक निष्ठावान आणि कष्टाळू शेतकरी होते. परंतु त्यांच्यासोबत असा धक्कादायक प्रकार घडेल आणि शेवटी असं काही घडेल की तुम्हाला सुद्धा मोठा धक्का बसेल. संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मग गोट्यातील बैलांमुळे त्यांची मग ती एक ओळख निर्माण झाली होती. एक निष्ठावान आणि कष्टाळू शेतकरी. त्यांची ओळख केवळ त्यांच्या समृद्ध शेतीमुळे नव्हती तर त्यांच्या गोट्यातील बैलांमुळे सुद्धा होती. त्यांच्याकडे राजा नावाचा एक देखणा बैल होता. राजा हा केवळ एक बैल नव्हता तर तो पाटील कुटुंबाचा आधारस्तंभ आणि त्यांच्या समृद्धीचा प्रतीक होता. आता दिवाळीच्या लगबगीनंतर मग हा दिवस होता गोवर्धन पूजनाचा, ज्याला महाराष्ट्रात बळी प्रतिपदा असे म्हणतात. शेतकरी कुटुंबासाठी हा दिवस म्हणजे आपल्या पशुधनाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांची पूजा करण्याचा दिवस. पाटील कुटुंबातही उत्साह ओसांडून वाहत होता. घरभर रांगोळ्या, सुगरवा, प-, पंचपक्वानांचा सुगंध आणि पूजेची लगबग सुरू होती. सकाळच्या वेळी मग बैलांना स्वच्छ धुवून त्यांची शिंगे आणि पाठीवर रंगरंगोटी करून त्यांना सजवले गेले होते. अधिकच मग बैल रुबाबदार दिसत होते. रमेशरावांच्या पत्नी सौ मंदाकिनी पाटील, त्यांच्या सूनबाई आणि घरातील अन्य महिलांनी मिळून पूजेची तयारी केली होती. पूजेच्या ताटात हळद, कुंकू, अक्षता, फुलांचे हार आणि महत्त्वाचे म्हणजे गोड पदार्थांचा नैवेद्य ठेवला होता. परंपरेनुसार मग पूजेचा मुख्य भाग म्हणजे बैलांचे औक्षण म्हणजेच ओवाळणी करणे आणि मंदाकिनी बाईंनी पूजेचे ताट घेतले आणि सगळ्या प्रथा तिथे सुरू झाल्या. परंतु त्यांना असं कधीच वाटलं नव्हतं की पुढे जाऊन असं बैलासोबत असं काही घडेल की संपूर्ण जग हादरेल. भावा बहिणींचे किंवा पती पत्नींचे औक्षण करताना जसा मायेचा आणि प्रेमाचा भाव असतो तसाच भाव आज त्या राजाला ओवाळताना त्यांच्या चेहऱ्यावर होता. ओवाळणी सुरू असताना मंदाकिनी बाईंनी ताटातील एक मौल्यवान वस्तू, त्यांचे सोन्याचे मंगळसूत्र हातात घेतले. हे मंगळसूत्र सुवासिनीचे प्रतीक असते आणि ते बैलाच्या माथ्याला स्पर्श करून त्याला आशीर्वाद देण्याची त्यांची पारंपरिक पद्धत होती. हा अत्यंत हळवा क्षण होता, पण एका क्षणात सर्व काही बदलले. बैलाला म्हणजे त्या राजाला वाटले की ताटात ठेवलेले नैवेद्य त्याच्यासाठीच आहे. कदाचित तो नैवेद्याच्या सुगंधाने अधीर झाला असता.
मग अधीर झाल्यावर मंदाकिनीबाईंनी माथ्याला मंगळसूत्र लावण्यासाठी जसे ते ताटातून बाजूला काढले तसे राजाने ताटावर झडप घातली. त्या गडबडीत मंदाकिनीबाईंच्या हातातून मग ते निसटलेले संपूर्ण सोन्याचे मंगळसूत्र नैवेद्यासोबत राजाने क्षणात गिळून टाकले. जेव्हा मंदाकिनीबाईंनी पाहिलं की मंगळसूत्र ताटात नाही, तेव्हा त्यांच्या त्यांच्या अक्षरशः अंगाचा थरकाप उडाला. त्या क्षणी कुटुंबातील प्रत्येकाच्या तोंडून एकच शब्द निघाला, राजा काय केलंस हे? घरातील उत्साहाऐवजी चिंतेचे वातावरण पसरले. मंदाकिनीबाईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. ते मंगळसूत्र केवळ सोन्याचा दागिना नव्हते, तर त्यांच्या सौभाग्य आणि श्रद्धेचे प्रतीक होते. रमेशरावांनी तात्काळ धीर धरला आणि त्यांनी बैलाची तपासणी सुरू केली. त्यांना खात्री होती की अन्ननलिकेतून ते आत गेले असावे. पुढचे सुमारे दोन आठवडे पाटील कुटुंबासाठी अत्यंत तणावपूर्ण ते वातावरण होते. त्यांनी राजाला विशेष आहार देणे सुरू केले, जेणेकरून मंगळसूत्र नैसर्गिकरित्या शेणातून बाहेर पडावे. दररोज पहाटे आणि सायंकाळी रमेशराव आणि त्यांचे पुत्र शेणाचा ढीग काळजीपूर्वक तपासत होते. हा दिनक्रम त्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला होता. कधीकधी त्यांना वाटायचे की आता मिळेल, पण रोजच्या निराशेने त्यांच्या मनावरचे दडपण वाढत होते. मंगळसूत्र न मिळाल्यास मोठे नुकसान तर होणारच, पण बैलाच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास काय, या विचाराने मंदाकिनी बाई तर रात्रंदिवस चिंतेत होत्या. अखेर अनेक दिवस वाट पाहून काहीच निष्पन्न झाले नाही. तेव्हा रमेशरावांनी गावातील अनुभवी लोकांचा सल्ला घेतला आणि पशुवैद्यकीय तज्ज्ञांना भेटण्याचा निर्णय घेतला. आणि मग पुढे जी अक्षरशः घटना घडली, तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल. रमेशरावांनी गावातील अनुभवी लोकांचा सल्ला घेतला आणि पशुवैद्यकीय तज्ज्ञांना भेटण्याचा निर्णय घेतला. त्यांना सेवानिवृत्त सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विलास मधुकर देशमुख यांच्याबद्दल कळले. डॉक्टर देशमुख हे त्यांच्या क्षेत्रातील ज्ञानासाठी आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांच्या कौशल्यासाठी परिसरात प्रसिद्ध होते. रमेशरावांनी त्यांना सर्व हकीकत सांगितली. डॉक्टर देशमुख यांनी घटनेचे गांभीर्य ओळखले आणि दुसऱ्याच दिवशी ते केशरपूर येथील पाटील यांच्या घरी पोहोचले. डॉक्टरांनी राजाची सखोल तपासणी केली. पोटाच्या आत नेमकी परिस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी त्यांनी एक्सरे काढण्याचा निर्णय घेतला. जेव्हा एक्सरे आला तेव्हा मंगळसूत्र राजाच्या पोटात म्हणजेच आमाशयमध्ये स्पष्टपणे दिसत होते. परिस्थिती गंभीर होती, पण मंगळसूत्र धातूचे असल्याने ते बैलाच्या पचनसंस्थेला आणि अंतर्गत अवयवांना गंभीर इजा पोहोचवू शकत होते. डॉक्टर देशमुख यांनी रमेशरावांना सांगितले की शस्त्रक्रिया तातडीने करणे आवश्यक आहे. यात थोडी गुंतागुंत आहे, पण आपल्याला राजाला वाचवता येईल. रमेशरावांनी क्षणाचाही विलंब न लावता शस्त्रक्रियेला होकार दिला. त्यांच्यासाठी राजाचा जीव आणि श्रद्धेचे प्रतीक असलेले मंगळसूत्र दोन्ही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. शस्त्रक्रियेची तयारी गावातच करण्यात आली. दोन तास चाललेली ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर देशमुख यांनी त्यांच्या टीमने मोठ्या कौशल्याने पार पाडली.
संपूर्ण गावाचे लक्ष या ऑपरेशनकडे लागले होते. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर डॉक्टरांनी मंगळसूत्र सुरक्षितपणे बाहेर काढले. मंगळसूत्र बाहेर आल्यावर ते पाहून मंदाकिनीबाईंनी आनंद अश्रूंनी डॉक्टरांचे आभार मानले. राजाच्या पोटातील धोका टळल्यामुळे रमेशरावांनाही मोठा दिलासा मिळाला. या संपूर्ण प्रक्रियेत रमेश पाटील यांना शस्त्रक्रिया, औषधे आणि डॉक्टरांची फी मिळून सुमारे दहा हजार रुपयांचा खर्च जो होता आला होता. दहा हजार रुपयांचा खर्च आला होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान अमूल्य होते. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर डॉक्टर देशमुख यांनी राजाच्या तब्येतीवर लक्ष ठेवण्यासाठी सूचना दिल्या. पुढील काही दिवसात राजा पूर्णपणे बरा झाला आणि पुन्हा आपल्या कामावर रुजू झाला. या घटनेमुळे संपूर्ण केशरपूर गावात चर्चा आणि कौतुकाचे वातावरण पसरले. गावातील लोक डॉक्टर देशमुख यांच्या कौशल कौशल्याचे कौतुक करत होते. मंगळसूत्र परत मिळाल्यामुळे रा राजा तो वाचला होता. पाटील कुटुंबाने आनंदाने सर्वांना सांगितले, मंगळसूत्र मिळालं आणि आमचा राजाही वाचला, यापेक्षा मोठं समाधान आमच्यासाठी दुसरं नाही. या संपूर्ण प्रकारातून एक वेगळी आणि महत्त्वाची शिकवण मिळाली, ती म्हणजे श्रद्धा आणि परंपरा पाळताना आपल्या आपल्याला दक्षतेचा विसर पडू नये, कारण क्षणात केलेली एक छोटी चूक किंवा दुर्लक्ष एका साध्या पूजेला एका जीवघेण्या प्रसंगात बदलू शकते. सुदैवाने यावेळी राजा वाचला आणि पाटील कुटुंबाचा विश्वास अधिक दृढ झाला. पण हा प्रसंग प्रत्येक परंपरेत आणि पूजेत जागरूकता किती महत्त्वाची आहे हे शिकवून देणारा ठरला. या घटनेमध्ये मग राजाने ते खाल्लेले गिळलेले मंगळसूत्र जे होते त्याच्या पोटात जाऊन त्याला मोठी इजा झाली असती आणि त्या बैलाचा त्वरित तिथे मृत्यूसुद्धा होऊ शकला असता. परंतु सुदैवाने अशी कुठलीही जीवितहानी त्या बैलाला कुठलीही इजा झालेली नाही आणि अक्षरशः मग असा चमत्कार घडला की बैलसुद्धा यामध्ये वाचलेला आहे. ते मंगळसूत्र गिळूनसुद्धा त्याला पोटामध्ये कुठलीही इजा झाली नाही आणि त्यानंतर तो त्याचा जीव डॉक्टरांनी वाचवलेला आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा घटना किंवा अशा असं काही जेव्हा आपल्याला कुठला एखादा सण साजरा करायचा असतो त्यामुळे तुम्ही काळजीही घेतलीच पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.